हार्दिक पांड्याच्या कर्णधारपदाची घोषणा केल्यानंतर दुसरीकडे मुंबई इंडियन्स रोहित शर्मासाठी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर केल्या आहेत. त्यात रोहित शर्माची मुंबई इंडियन्सचा कर्णधार म्हणून आतापर्यंतच्या वाटचालीचा प्रवास दर्शवणारा व्हिडिओही आहे. शिवाय तू कायमच आमचा कर्णधार राहशील असंही या पोस्टमध्ये नमूद करण्यात आलं आहे. पण चाहत्यांनी संताप व्यक्त केला आहे. कुठे मुंबई इंडियन्सची टोपी जाळली जात आहे तर कुठे जर्सी जाळली जात आहे. रोहित शर्माच्या चाहत्यांना मुंबई इंडियन्स फ्रँचायझीचे वेड आहे. कर्णधार बदलामुळे मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. पाच ट्रॉफी देणाऱ्या रोहित शर्माला अचानक काढून टाकण्यात आल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर देशातील अनेक शहरांमध्ये मुंबईच्या जर्सी जाळल्या जात आहेत. पुढील वर्षी होणाऱ्या I P L हंगामासाठी मुंबई संघाचा कर्णधार म्हणून हार्दिक पांड्याची निवड करण्यात आली आहे. सोशल मीडियावर मुंबईच्या हँडल्सचे फॉलोअर्स कमी झाले आहेत.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.